श्री स्वामी समर्थ. सर्वपित्री अमावस्येला लागणार वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण. पहा काय असणार सुतक काळ, भारतात दिसणार का सूर्यग्रहण? वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण लवकरच होणार आहे. हे ग्रहण सर्व पितृ अमावस्येला आहे. त्यामुळे श्राद्ध आणि तर्पण करायचं की नाही याबाबत लोकांच्या मनात प्रश्न आहेत. चला तर मग ग्रहणाची तारीख, वेळ, सुतक काळ आणि ते कुठे दिसणार आहे याबद्दल माहिती घेऊया. या वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे सर्व पितृ अमावस्येला आहे. या दिवशी पितृपक्षाची सांगता ग्रहण काळात होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याला राहू ग्रहण लावतो असे मानले जाते. पण हे ग्रहण भारतात दिसेल का आणि याचा सूतक काळ भारतात मान्य असेल का? तसेच वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण कधी आहे, सूतक काळ कधी सुरू होतो आणि ग्रहणाबद्दलची इतर माहिती पाहूया. सूर्यग्रहणाची नेमकी तारीख काय? वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण एकवीस सप्टेंबरच्या रात्री लागणार आहे. त्याच दिवशी सर्व पितृ अमावस्या पण आहे. भारतीय वेळेनुसार हे ग्रहण रात्री दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होईल आणि मध्यरात्री तीन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत चालेल. मात्र हे ग्रहण भारतात दिसणार नाही. हे ग्रहण कन्या राशीत लागणार आहे. सूर्यग्रहणाचा सूतक काळ बारा तास आधी सुरू होतो. त्यामुळे भारतीय वेळेनुसार सकाळी दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी ग्रहणाचा सूतक काळ सुरू होईल. हे खंडग्रास सूर्यग्रहण असणार आहे. खंडग्रास म्हणजे सूर्याचा काही भाग झाकलेला असेल. याला आंशिक सूर्यग्रहण म्हणतात. हे ग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे याचा सूतक काळ पण भारतात मान्य नसेल. सूर्यग्रहण दोन हजार पंचवीस ची वेळ. ग्रहणाची सुरुवात रात्री दहा वाजून एकोणसाठ मिनिटे भारतीय वेळेनुसार. ग्रहणाचा मध्य रात्री एक वाजून एकोणसाठ मिनिटे भारतीय वेळेनुसार. ग्रहण समाप्त रात्री तीन वाजून तेवीस मिनिटे भारतीय वेळेनुसार. सूर्यग्रहण दोन हजार पंचवीस या ठिकाणी दिसणार. होबार्ट सकाळी सहा वाजून तीन मिनिटे ऑस्ट्रेलिया वेळेनुसार. न्यू कॅसल सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटे. सिडनी सकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटे. सुवा सकाळी सात वाजून अठ्ठावन्न मिनिटे. ऑकलंड सकाळी सहा वाजून तेरा मिनिटे. वेलिंग्टन सकाळी सहा वाजून चौदा मिनिटे. सूर्यग्रहणाच्या दिवशी पितृपक्षाचे विधी करावेत का? एकवीस तारखेला सूर्यग्रहण आहे आणि त्याच दिवशी सर्व पितृ अमावस्या पण आहे. त्यामुळे लोकांच्या मनात प्रश्न आहे की या दिवशी पितरांचे तर्पण आणि श्राद्धकर्म करायचे की नाही. पण भारतात हे सूर्यग्रहण दिसत नसल्याने त्याचा प्रभाव इथे नसेल. त्यामुळे तुम्ही श्राद्ध आणि तर्पण नेहमीप्रमाणे करू शकता. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.